मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, रिझर्व्ह बँकेतून पेन्शन थेट धारकांच्या खात्यात पेन्शन 10 तारखेपर्यंत जमा होणार अशी मोठी अपडेट आता आलेली आहे. त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊ. जिल्हा कोषागार कार्यालयाकडून सर्व निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांचे मासिक पेन्शन हे यापुढे शासनाच्या ई कुबेर प्रणालीमार्फत भारतीय रिझर्व्ह बँकेतून थेट पेन्शनधारकांच्या खात्यात जमा होणार आहे, अशी माहिती जिल्हा कोषागार अधिकारी बिरदार यांनी दिली आहे. पेन्शन जमा करण्यासाठी जी बँक सुरुवातीला घेतली असेल त्याच खात्यातील IFSC कोडनुसार ही पेन्शन जमा होईल. जर काही पेन्शनधारकांनी कोषागार कार्यालयाला परवानगी न घेता परस्पर बँक खाते इतर जिल्ह्यात तसे इतर बँकेत बदल करून घेतले असेल तर अशा पेन्शनधारकांचे पेन्शन जमा होण्यास अडचणी निर्माण होईल. तरी ज्या पेन्शनधारकांनी परस्पर बँक व बँक खात्यात बदल करून घेतले असतील त्यांचे मूळ बँक खाते ज्या ठिकाणी असेल तेच खाते सुरू ठेवावे. भविष्यात पेन्शनबाबत अडचणी निर्माण झाल्यास त्यांची सर्वस्वी जबाबदारी ही पेन्शनधारकाची राहील, असे सूचित करण्यात आले आहे. तसेच जिल्ह्यातील सर्व निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांचे मार्च महिन्याचे मासिक पेन्शन हे 10 एप्रिलपर्यंत होईल, याची सर्व पेन्शनधारकांनी नोंद घ्यावी, असेही जिल्हा कोषागार अधिकारी श्री बिरदार यांनी कळवलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.